या चित्रपटाला बुलढाणेकर सर्वप्रथम पाहत आहेत, त्याबद्दल मी संपूर्ण बुलढाणेकरांच्या वतीने राजेशजी देशपांडे.
वृक्ष आपण स्वीकारावा यांचा सत्कार अशी विनंती करतो.
सावित्रीबाई फुलेंचा. आज खरं म्हणजे सावित्रीबाईंच्या आदर्श विद्यार्थिनी मुक्ता साळवे यांची सुद्धा जयंती आहे, त्यांनाही अभिवादन करते. राष्ट्रमाता जिजाऊ, माता सावित्री, माता रमाई, अहिल्यादेवी होळकर, शेख फातिमाबी या आणि त्याचबरोबर Buldhana जिल्ह्याच्या स्त्रीवादी लेखिका ताराबाई शिंदे यांना अभिवादन करते. आज तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते की तुम्ही सगळ्याजणी या ठिकाणी बऱ्याच जणी सावित्रीबाईंच्या वेशात आलेल्या आहेत, वेशभूषेत आलेल्या आहेत. काही नाही आल्या तरी काही हरकत नाही, परंतु एक आवाहन, ज्यांनी हा शो आज पहिला शो महिलांसाठी मोफत ठेवला आहे त्या माझ्या भगिनी वसुंधरा पतसंस्थेच्या अध्यक्षा स्वातीताई कणेर यांनी हा शो, पहिला शो सावित्रीबाई फुलेंचा हा चित्रपट आहे, ज्योतिराव फुलेंच्या आणि सावित्रीबाईंच्या संघर्षावर आधारलेला हा चित्रपट आहे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी स्वातीताईंचा आग्रह होता की पहिला शो हा महिलांसाठी ठेवायचा आहे आणि तो मलाच दिला पाहिजे. त्यांचं मनापासून आभार मानते की त्यांनी सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांचं ऋण व्यक्त करण्याची एक वेगळी पद्धत त्यांनीही या ठिकाणी अवलंबली. त्यांचे मनापासून आभार, तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. सगळ्यांनी चित्रपट पहा आणि पाहिल्यानंतर घरी गेल्यानंतर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की आपण सगळ्यांनी आपल्या कुटुंबियांना पण हा चित्रपट पाहण्यासाठी आग्रह केला पाहिजे. या चित्रपटामधले जे चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत ते आहेत निलेश रावसाहेब जळमकर, आपल्या अकोल्याचे आहेत. त्याचबरोबर ज्यांची संकल्पना या चित्रपटाची आहे ते राहुलजी तायडे आणि वाहुर वाघजी. त्याचबरोबर या चित्रपटाचे जे निर्माते आहेत त्यामध्ये प्रवीणजी तायडे, आप्पाजी कोरडे, भीमराव फत्ते बहादूर, सुनील शेळके साहेब, विशालजी वाहुरवाघ, राहुलजी वानखेडे, हर्षा तायडे, प्रतिका बनसोडे आणि प्रमोद काळे, बाळासाहेब बांगर. ही एवढी मोठी टीम आहे. एवढी मोठी टीम यासाठी की पहिल्यांदा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा संघर्ष हा लोकांसमोर आला पाहिजे हे मांडण्यासाठी या लोकांनी सगळं संघर्षातून हा चित्रपट निर्माण केला आणि आज खूप मोठ्या प्रतीक्षेनंतर हा चित्रपट आपल्या सगळ्यांसमोर येतोय. तर या सगळ्या लोकांची मेहनत आणि कष्टाचं चीज जर करायचं असेल तर चित्रपट हा हाऊसफुल चालला पाहिजे आणि अनेक आठवडे चालला पाहिजे. ही सगळी जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. तर मी सगळ्यांना विनंती करेन.
आतापर्यंत 15 शो या चित्रपटाचे बुक झालेले आहेत, म्हणजे चित्रपट हाऊसफुल चालणार आहे. आपणही आपले नातेवाईक, आपली मुलं, विशेषतः तुमची माझी सगळ्यांची आया म्हणून तक्रार असते की मुलं मोबाईल सोडत नाहीत आणि पुस्तकं वाचत नाहीत, तर हा इतिहास वाचण्याच्या ऐवजी त्यांना या चित्रपटाच्या माध्यमातून आपण दाखवूया. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचे आभार मानते, स्वातीताई यांचे आभार मानते, राजेशजींचे आभार मानते की त्यांनी इतक्या उत्साहामध्ये आम्हाला परत दुसरा एक शो पुन्हा त्यांनी सेकंड शो मला वाटतं संध्याकाळचा तो पण खुला करून दिलेला आहे, त्यांचे आभार, सगळ्यांचे आभार, धन्यवाद. जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती.